नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. सलग दुसऱ्यांदा राजधानी दिल्लीत kheloindia पॅरा स्पर्धेचा बिगुल आज वाजणार असून महाराष्ट्र स्पर्धेसाठी सज्ज झालाय. मराठमोळे पॅरिस पॅरा ऑलिम्पिकपटू सुकांत कदम, संदीप सलगर, स्वरूप उन्हाळकर, दिलीप गावित, भाग्यश्री जाधव हे दिल्लीतील स्पर्धेत सुवर्ण पदकांचे दावेदार आहेत. Archery, athletics, badminton, power lifting, नेमबाजी आणि टेबल टेनिस या 6 क्रीडा प्रकारात देशभरातील 1300 क्रीडापटू सहभागी झालेत. भारतीय फलंदाज abhisheksharma आणि मिस्ट्री फिरकीपटू varunchakravarthy यांनी ICCच्या ताज्या T20 क्रमवारीत अनुक्रमाने फलंदाज आणि गोलंदाजांच्या यादीत त्यांच्या कारकिर्दीतील सर्वोत्तम दुसरं स्थान मिळवले. अष्टपैलू खेळाडूंच्या यादीत hardikpandya 252 रेटिंगसह अव्वल स्थानी कायम आहे. नेपाळचा दीपेंद्र सिंग ऐरी दुसऱ्या आणि ऑस्ट्रेलियाच्या मार्क स्टोइनिस तिसऱ्या स्थानावर आहे. संपूर्ण दक्षिण मुंबईत आणि गिरगावमध्ये सध्या GCL म्हणजे गिरगाव चॅम्पियन लीगची चर्चा सुरू झाली आहे. गिरगाव बॉईज आणि युवा व्हिजनने स्पर्धेची जोरदार तयारी केली आहे. दक्षिण मुंबईचे दिवंगत विभाग प्रमुख पांडुरंग सकपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या GCLच्या दुसऱ्या मोसमाचे 22 आणि 23 मार्चला इस्लाम जिमखान्यावर भव्य आणि दिव्य आयोजन युवा सेना उपसचिव प्रथमेश सकपाळ यांनी केलंय. या स्पर्धेला टेनिस क्रिकेटसह मुंबई संघाचे रणजीपटू आणि भारतीय संघाचे माजी क्रिकेटपटू देखील उपस्थित राहणार आहेत. मुंबई इंडियन्स IPL 2025 मध्ये चेन्नई सुपर किंग्स विरुद्धच्या सामन्यात आपल्या मोहिमेची सुरुवात करणारे. या सामन्यात मुंबईचे नेतृत्व suryakumaryadav करणार असून नियमित कर्णधार hardikpandyaवर एका सामन्याची बंदी घालण्यात आली आहे. गेल्या हंगामातच स्लो ओव्हर रेटमुळे ही बंदी घालण्यात आली होती. मात्र आता या हंगामात मुंबई संघाच्या पहिल्या सामन्यातच हे लागू करण्यात आलंय. तथापि पुढच्या सामन्यापासून पांड्या पुन्हा संघाची धुरा सांभाळणार आहे. ऑस्ट्रेलियाच्या सर्वोत्तम गोलंदाजापैकी एक असलेल्या पीटर सिडल याच्या कारकिर्दीचा शेवट झालाय. पीटर सिडल यांनी वाका येथील ऐतिहासिक मैदानात कारकिर्दीतील अखेरचा सामना खेळलाय. फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये 700 पेक्षा अधिक विकेट्स घेणारा पीटर सिडल क्रिकेटच्या सर्व प्रकारातून निवृत्ती घेतली आहे. पीटरने ऑस्ट्रेलियाचं 67 कसोटी, 20 एकदिवसीय आणि 2 T20I सामन्यात प्रतिनिधित्व केलं. IPL 2025 सुरू होण्यास अवघे 3 दिवस उरले असताना इंग्लंडचे अष्टपैलू जोश कॉब याने निवृत्तीची घोषणा केली आहे. जोश कॉबने व्यावसायिक क्रिकेटमधून निवृत्ती घेतली असून आता तो वॉरविकशायरमधून बॉईज अकादमीचे प्रमुख म्हणून नवीन भूमिका साकारणार आहे. कॉबने आपल्या 18 वर्षाच्या क्रिकेट कारकिर्दीत 448 व्यावसायिक सामन्यांमध्ये एकूण 13,000हून अधिक धावा केल्यात.
भारताचा महान फुटबॉलपटू sunilchhetri याच्या आंतरराष्ट्रीय पुनरागमनात भारताने मैत्रीपूर्ण फुटबॉल लढतीत मालदीवला 3-0 फरकाने सहज पराभूत केले. स्पॅनिश प्रशिक्षक मानोलो मार्केज याच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय संघाचा पहिलाच विजय ठरलाय आणि छेत्रीनं कारकिर्दीतील 95वा गोलही नोंदवलाय. दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेती आणि माजी विश्वविजेती PV Sindhu सुरू असलेल्या स्विस ओपन बॅडमिंटन स्पर्धेतून पहिल्या फेरीतच बाहेर पडली. जागतिक क्रमवारीत 31व्या स्थानावर असलेल्या जुली जेकोबसेनकडून 21-17 आणि 21-19 असा पराभव पत्करावा लागलाय आणि या पराभवासह सिंधूने या वर्षात सलग तिसऱ्यांदा पहिल्या फेरीत बाहेर पडण्याची नोंद केली आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.